आयुक्तालय आरोग्य सेवा महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील तंबाखू मुक्त शपथ घेण्याबाबतच्या प्राप्त झालेल्या आदेशानुसार सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी प्रजासत्ताक दिनानिमित्त ध्वजवंदन झाल्यानंतर भिलवडी पोलीस ठाण्याच्या वतीने तंबाखू व तंबाखूजन्य पदार्थांचे सेवन करण्याचे प्रमाणास आळा घालण्याचे हेतूने द्या तंबाखू व ई सिगारेटला नकार, करा सदृढ आरोग्याचा स्वीकार या घोषवाक्यानुसार राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत तंबाखू मुक्तीची शपथ कार्यक्रम आयोजित करण्यात आला. यावेळी उपस्थित पोलीस बांधवांनी तंबाखू, जर्दा, खर्रा तसेच बीडी, सिगारेट, ई हुक्का, ई सिगारेट यांच्या दुष्परिणामांची मला जाणीव आहे, म्हणून मी जन्मभर या व्यसनांपासून दूर राहण्याचा संकल्प करीत आहे. माझे कार्यालय, माझे घर आणि माझा परिसर तंबाखूमुक्त राहावा तसेच इतरांनी तंबाखूजन्य पदार्थांचा परित्याग करावा यासाठी मी प्रयत्न करेन. भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी सतत प्रयत्नशील राहीन. माझ्या अति आधिपत्याखाली व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन. मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेन अशी शपथ घेतली. सदर तंबाखू मुक्तीची शपथ भिलवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक नितीन सावंत यांनी भिलवडी पोलीस ठाणे येथे कार्यरत असलेल्या पोलीस बांधवांना दिली.
भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची
भारत सरकारच्या दोन हजार तीनच्या तंबाखू नियंत्रण कायद्याची
प्रभावी अंमलबजावणी व्हावी
प्रभावी अंमलबजावणी व्हावी यासाठी मी
यासाठी मी सतत प्रयत्नशील राहील.
सतत प्रयत्नशील राहील.
माझ्या आधिपत्याखालील
माझ्या आधिपत्याखालील व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच
व जिल्ह्यातील सर्व आरोग्य संस्था, शाळा व शासकीय कार्यालये तंबाखूमुक्त तसेच ई सिगारेट मुक्त करेन.
ई सिगारेट मुक्त करेल.
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेल.
मी माझे कार्यालय, माझे घर, माझे गाव, माझी शाळा, माझी संस्था आणि माझा महाराष्ट्र तंबाखूमुक्त करण्याचा प्रयत्न करेल.
KRANTI SURYA NEWS.
KRANTI SURYA NEWS.
संपादक शशिकांत कांबळे.
संपादक शशिकांत कांबळे.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा
बेल आयकॉनवर क्लिक करा
आणि लाईक करायला विसरू नका.
आणि लाईक करायला.